नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे Khoriphata Tomato मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती Khoriphata Tomato Market आजचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो, मार्केट वेळ सकाळी सात वाजता असते. वार सोमवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसऱ्या शेतकरी बांधवांना Khoriphata Tomato मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, प्रतिजाळी टोमॅटो बाजारभाव वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची Khoriphata Tomato मार्केटची आवक किती होते बघू. Khoriphata Tomato Market आजची कॅरेट जाळी आवक मित्रांनो सतरा हजार दोनशे पंचवीस कॅरेटची आवक होती Khoriphata Tomato मार्केटमध्ये. तर बदला टोमॅटो कॅरेट भाव बघू. ज्यूचा बदला पन्नास ते साठ रुपये कॅरेट ज्यूच्या बदल्याचे बाजारभाव. तसेच कोरडा प्रकारचा बदला ऐंशी ते नव्वद रुपये कॅरेट, ऐंशी ते नव्वद. तर मित्रांनो, आता गोल्टी बाजारभाव बघू. हलकी गोल्टी दोनशे रुपयापासून ते दोनशे पन्नास रुपयापर्यंत हलकी गोल्टीचे बाजारभाव मित्रांनो. तसेच चांगल्या प्रतीची गोल्टी दोनशे सत्तर रुपयापासून ते तीनशे वीस रुपयापर्यंत चांगल्या प्रतीची गोल्टीचे बाजारभाव. तसेच सुपर व्ही आय पी गोल्टी तीनशे पन्नास रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत सुपर व्ही आय पी गोल्टीचे बाजारभाव होते मित्रांनो आज. तर मित्रांनो, आता चांगले टोमॅटो कॅरेट भाव बघू. आजची काय लेवल होती कमीत कमी व आजची सरासरी लेवल काय होते ते बघू व नवीन मालाचे बाजारभाव, अलंकार विरांगचे बाजारभाव काय होते ते बघू. तर मित्रांनो, आता हलक्या मीडियम साईज मालाचे बाजारभाव बघू. आज कमीत कमी सहाशे रुपयापासून ते सहाशे पन्नास रुपयापर्यंत आज हलक्या मीडियम साईज मालाचे बाजारभाव होते मित्रांनो. सहाशे रुपयापासून ते सहाशे पन्नास रुपयापर्यंत आजचे हलके मीडियम. तसंच मित्रांनो, आज सरासरी लेवल सहाशे एकाहत्तर रुपयापासून ते सातशे रुपयापर्यंत सरासरी लेवल होती, सहाशे एकाहत्तर ते सातशे रुपयापर्यंत. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल सातशे रुपयाच्या आतच होती, सहाशे एकाहत्तर ते सातशे रुपयापर्यंत आजची सरासरी लेवल होती Khoriphata Tomato मार्केटची. तसेच आज जास्तीत जास्त बाजारभाव आठशे रुपयापासून ते नऊशे रुपयापर्यंत जे चांगल्या क्वालिटी मालाचे बाजारभाव होते. नवीन माल आठशे रुपयापासून ते आठशे पन्नास व नऊशे रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजारभाव होते चांगल्या क्वालिटी मालाचे. तसेच मित्रांनो, व्ही आय पी टोमॅटोचे बाजारभाव आज एक हजार रुपयापासून ते एक हजार एकशे एकवीस रुपयापर्यंत आज विरांग अलंकार चांगले व्हरायटीचे बाजारभाव होते मित्रांनो आज एक हजार रुपयापासून ते एक हजार एकशे एकवीस रुपयापर्यंत अलंकार विरांग व्हरायटीचे बाजारभाव.
असेच शेतकरी मित्रांनो, रोजचे Khoriphata Tomato मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे Khoriphata Tomato मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करत चला.